हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, इलाव मळ्यात कोकणात पाऊस एवढो पडता की सतत पूर येता पावसाळ्याच्या दिवसात आणि मे महिन्यात उन्हाळा एवढो कडक असता की एवढो सारो पाऊस पडान देखील पाण्याचो दुष्काळ पडता. पूर्वीपासून कोकणाकडे राजकीयदृष्ट्या असलेली उदासीनता हे का कारणीभूत ठरता. एवढोच खूप सारो पाऊस पडान देखील मे महिन्यात विहिरी कोरडे असतात आणि पिण्याच्या पाण्याची देखील वानवा असतात. वारो सुटलो, ऊन भरपूर आहे, आपण मळ्यात इलाव. सलग तीन चार दिवस झाले पाऊस, रात्रीची एखादी सर लागता, बाकी इतर वेळा काय नसता. आणि मोठ्या प्रमाणात पाऊस लागत असल्यामुळे बघितला तर ही नांगरून ठेवली जमीन तिच्यात देखील रान होता, ती आपली आपण रान काढून घेतला. पण ह्यो तरवा तरव्याच्या पलीकडे जर बघितलात तर इतरांच्या जमिनीत बघितला तर खूप सारा रान आहे. आपण खूप सारा रान इथला उचलला आणि त्या बाहेर टाकला, दाखवते तुमका. तर उखळ घातल्याच्या नंतर वरीलला जर रान होता तर शक्य तेवढा उचलूक भेटत तेवढा आपण उचलला होता आणि ह्या उचलून असा ठिकठिकाणी बाहेर टाकलेला होता. त्यामुळे आपल्या तरव्यात सॉरी आपल्या उकळीत जरा कमी प्रमाणात रान. तरव बघितला तर इकडे जरा सावटा ना म्हणून असं फेऱ्या फेऱ्या पडलेलं दिसत. पुढे बघितलात तर तरव असं मस्त इलो हा. साधारण हिशोब घातलास तर एका वितापेक्षा अधिक वाढलो. शास्त्रीयदृष्ट्या जो एकवीस दिवसाच्या आत नंतर तरव लगेच काढायचो असं म्हणतात, तसो काढूक तयार झालो हा. पण आपल्या इकडे अजून आमच्या आईचा वगैरे असा मानना की तरव पुरवठ्याक येत नाही, तर याची काडी चांगली होऊ काही. आये पुढे अजून माझा तसा काय चालत नाही, मग आहे म्हणा ती पूर्व दिशा. खताचा जरी बघितला तरी आपलो तरव एका ठिकाणचो तरवो दाखवते थांबा. तो आपलो तरवो हा तो सगळं एकाच दिवशी टाकलेलो हा. इकडे बघितलात इकडे तरवो जरा बारीक दिसत, तो ज्या साईडला मोठो दिसत किंवा इकडे बघितला तर ह्यो तरवो काढूक झालेलो दिसत. तो बघितला तर तरवो मस्त एकदम असो काढूक झालेलो हा. ह्याचा कारण असा की शिवारू म्हणून आपलो दुसरो जो मळो हा थंय एक कोपरो हा आणि तेका लावूक साधारण एवढो तरवो लागतो. तर ह्यो एका डाव लाग म्हणजे छोट्या कोपऱ्याक टाकलेलो हा आणि ह्या मळ्याक जो कोपरो लाग कोपऱ्यांका तरवो लागणार हा तो ह्या संपूर्ण एका फाळीक एवढो पेरलेलो हा.
त्यामुळे ह्या तरव ह्यो तरव जरा लेट असलो लो बरो, म्हणजे उशिरा लावचो. त्या मळ्यात लवकर लागवड केली जाता म्हणून लवकर होऊसाठी जरा खत वगैरे मारून लवकर तरव वर काढलेलो हा. ह्यो परिणाम खतांचो असता. खताची मात्रा तुम्ही किती देणार त्याच्यावर तुमचा पीक ठरता. पूर्वी ढोरा वगैरे भरपूर होती, त्यामुळे गोवर बिवर भरपूर शेतीक पडायचो आणि त्या उकरडावर, गोरावर, शेणखतावर ही जी शेती होती ती चांगली व्हायची. पण आता ढोरा सगळ्यांनी विकून टाकले आणि ट्रॅक्टरच येईल, त्यामुळे ट्रॅक्टरच्या शेतीक जर तुम्ही खत वगैरे वापरलात नाही तर हवी तशी शेती होत नाही. आणि आपल्याकडे पूर्वीपासून देवगड तालुक्यात जेवढं खतांचो आणि कीटकनाशकांचो वापर केला जाता तेवढं जगाच्या पाठीवर खय केलो जात नाही, कारण देवगडात मोठ्या प्रमाणात हरितक्रांती झाली तेव्हा त्या औषधांचा वापर आंबा पिकावर केलो गेलो आणि झटपट रिझल्ट येऊ लागल्यामुळे मोठ्या प्रमाणात ह्याचा वापर वाढलो. पाऊस मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे बांधांवर बघितला तर एकदा साफ करून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात असा गवत इला आणि ह्या गवत मारण्यासाठी आपण तणनाशक मारता. इकडे धोंडू पाठीवरच्या पंपान मारता आपण तणनाशक. माका आता पटत नाही, पण सगळ्यांनी मारलेलं असल्यामुळे आईचा असा म्हणणं की आपल्याकडे असताना तू मारत नाही आणि लोकांकडे नसताना सुद्धा तुझ्याकडे माग तुझ्याकडनं मागा नेतात नाही ते मारतात, तू मारत नाही. कारण प्रत्येक ठिकाणी जर आपण तणनाशक किंवा कीटकनाशकं मारू गेलो तर मग बाजारातनं आणून विकून विकत आणून खाल्लेला काय वाईट, असं माझा हिशोब. तर इकडे बघितलं तर जवळजवळ कंबारभर रान वाढला. ह्यो मधलो स्लॉट जो हा इथना ट्रॅक्टर पलीकडे गेलेलो असल्यामुळे तो जरा आपल्या एक बेनू दिसता. बाकी ह्या बघा गावात एवढा वाढला. गेल्या वर्षी ज्या ठिकाणी डुकरांनी वाट लावलेली ते हे कोपरे आहेत. आणि इकडे आपलं धोंडू शेठ गरेऊक बसता. त्या दिवशी एक तांबूशी आणलेले आहेत आणि गरियो बिरियो हयच टाकून जाता, माका फसवता. ही आपली नदी आहे, आता सगळा गचकाट झाल्यामुळे तेवढे दिसत नाही. धोंडू घरी ठेवलंस का इकडे एखादी? नाही नक्की मार मार पुढे बघ. तर असा धोंडू तणनाशक मारता आणि तणनाशक मारलात, तणनाशक त्या झाडाची प्रकाश संश्लेषण क्रिया जी आहे ती पूर्णपणे बंद पाडता आणि झाड त्या बंद पाडल्यामुळे त्याची पात मारता.
इतर झाडं असली तर त्यांची पाना खराब होतात, परंतु पुन्हा पालवी येतात. पण गवतवर्गीय जी झाडं आहेत त्यांका खोड नसता. गवत गवताची पात पानापासूनच त्याचा खोड तयार झालेला असता, त्यामुळे ह्या मरता. जर काही खोडाची पेरा तयार झालेली असली गवताच्या तर गवत मरताना त्या खोडावर पुन्हा एकदा फुटवे येऊन पुन्हा होता तसा होण्याची शक्यता असता. तर असा तणनाशक मारून ह्या रान जरा मारला की महिला वर्गाचं काम थोडा कमी होतला. ह्या जर तुम्ही समोर झाड बघतास, या गिरीपुष्पाचं झाड हा आमच्या इकडे गावातली लोकं एका खुटांचं झाड म्हणतात. खुटांचं झाड एका यासाठी म्हटलं जातं की ह्याची जर एखादं खुंट तुम्ही लावलात की त्याका नंतर जे येणारे फुटवे असतात हे सरळ लाईनीत जसे बांबूचे काठवे येतात तसे सरळ लाईनीत येतात, साधारण एक पाच सहा सात फुटापर्यंत. आणि हे एका वर्षाच्या आधी एक खुंट जर तुम्ही लावलात तर तो खुंट एक मोळी बांधा होईल एवढे खुंट तयार करतात. आता तुम्ही ह्या ठिकाणी जर बघितलात तर ह्यो आपलो जुनो खुंटा आणि ह्याच्यावर जवळजवळ नाही म्हटलं तरी एक वीस एक खुंट तयार झाले आहेत. आणि बघितलात तर सरळ सोटत ह्याचे जर तुम्ही दोन दोन इताचे तुकडे मारून लावलात किंवा फुटा फुटाचे तुकडे लावलात तर कुंपण लवकर होता. पण ह्याची जी मुळं असतात, तुम्ही जर तुमची बागायती शेती असत तर तुम्ही घातलेला खत तुमच्या झाडाक ही सहज मागे काढतात आणि तुमचा झाड तेवढाच राहता आणि ही झाडा फटाफट वाढतात. आणि ह्यांका वेळेवर कटिंग करत नाही राहिलात तर ह्याचा वाढण्याचा जो प्रमाण आता खूप जोरात वाढतं. हे आपण मे महिन्यात कट केलेले होते, नेपाळ्यांकडनं हे सगळं साफ करून घेतलं होतं, पण मे महिन्यात कट करून देखील एक तीन एक महिन्यात पुन्हा हे एवढे वाढले. सॉरी, मे महिन्यात नाही, आपण मे महिन्याच्या आधी जेव्हा आपली फवारणी थांबली आणि आपल्याकडे मधी काम नव्हतं तेव्हा ह्या काम करून घेतलेला. तर हे पुन्हा खुंट आता एवढे झालेत की अजून पंधरा वीस दिवसांनी हे देखील काहीतरी वैक वापरू शकता असे. तर ह्याचा महत्त्वाचं काम म्हणजे ह्याच्यापासून युरिया खत नॅचरली तयार होता. ह्यांचा जो पालो हा तो खूप फास्ट कुजता आणि त्याच्यापासून युरिया खत तयार होता. पण साधारण तुम्ही दोन किलो युरिया खत करूक तुमका ह्या जवळजवळ एक टन ह्या झाडाचो पालो लागता आणि त्यात जर युरिया बाजारात घेतलात तर तुमका साडेतीनशे रुपयात पोता भेटता पन्नास किलोचा. त्यामुळे ह्या गिरीपुष्पाऐवजी तसा खत आणूक परवडता. ह्याचा जो खर्च काढला पन्नास किलो युरिया करूचो तर त्याचा बजेट बसत नाही. ह्याचो पन्नास किलो युरिया बनवूक आपल्या जवळजवळ वीस एक हजार रुपये खर्च येत, त्या साडेतीनशे रुपयात येता. आणि त्या साडेतीनशे रुपयात येत असल्यामुळे लोकांनी त्याचो बेसुमार वापर केल्याने युरिया तुम्ही तरव्यावर वगैरे मारलात किंवा खयच्याही झाडाक वापरलात की त्याचो रिझल्ट जो हा तो पुढच्या चार दिवसात लगेच दिसता. आणि त्याचा अतिवापर झालो म्हणून जमिनी जी होत त्यांचा क्षारतेचा प्रमाण वाढला. तर असा करू नको, युरिया शक्यतो वापरू नको आणि वापरलात तर खूप कमी वापरा. तर असा या गिरीपुष्प आपण देखील असे खुंटं लावलेत वयसाठी. हे खुंटं असल्यामुळे अचानक कोण माणूस वगैरे भेटला नाही आणि आपल्या वय जर करूची इली तर लगेच थंयच्या ते खुंटं तोडता येतात आणि ह्याची वय चांगली होता. खुंटं सरळ सोट असल्यामुळे वय दिसाक देखील चांगली दिसता आणि होता देखील चांगली. इकडे आपलं एक कोपरो होतो आणि जमिनीची जी धूप होता ती धूप होऊन तो खाली आरलो आणि नदीत बसलो. नदीचा पात्र तेवढा वाढला पण तो पुढे अजून अजून चलू नये म्हणून ही जी धूप प्रतिबंध करणारी नॅचरली झाडं आहेत ती आपण जास्त तोडत नाही. वरच्या बाजून कोपऱ्यात अडचण होणारी तेवढीच तोडायची आणि तशीच ठेवायची. तर अशी आपल्या शेतीची मित्रांनो कामं चालू होत. आता लवकरच लावणी लावू आपण. धोंडूचा पाणी संपला. आई या तरव्यात तरव्यात खत मारू आणि हुंदरांक खाल्याना तरवो. आई हुंदराक सांगता तुका लागात तेवढं खा भरपूर. कोणी खाल्यान तरवो? मग काय सांगितलं त्याका? मग समाजसेवक तू होय ना?
हो.
आणि भरपूर मग भरपूर खाल्यान मग
काय म्हणजे काय ना रवा तर लावी
आणि अर्धोच ठेवल्यान मग पातळ लावूचा लागला तर
लागा
मग मा माका म्हणशी तू सांगितलंस म्हणून ह्या झाला म्हणून.
ह्या झाला.
कोणी पेरल्यान तो? पेरल्यान कोणी सांग? व वनवी करते कोण कोण ती कोणी केल्यान? हा तू पेरलं काय? <laughs> मग चल वनवी रव. <laughs> नको मारू आहे नको बरोबर हा.
हा घर आणि माका सांगा पांढरो करू
अगे पांढरो तरवो नाही, तरवो जरा आता चॉप पडला.
हो घन झालो तरी तेका टाकलो.
हम्म अगे बारीक भात आता तरवो जास्त येतलो.
ह्यातल्यान आपला येऊन येऊन कमी केला
तर असो तरवो हा.
आणलं या. हो अगे बारा पकड आहे.
तरी यंदा तुका मरणाची कवळा तोडून दिलेलं कर काय तो वातर.
तर आईचं समाधान झाला नाही म्हणून जरासा खत मारून घेतल्या ना. आणि आता आम्ही जातो लावू घरात. आई गेलेली नितीनाक मदत करू. आई किती लावलात नितीनाचा? रेव पुरो केलात, आता खाली रावला. किती आहेत माणसा? चार आणि घरातली तीन, सात मा.
घरातली धरून त्या.
हा मग एकटीच हा
हो.
बाबूची बायको?
बाबूची बायको नाही आमची आणि चंदा.
मग ती घरातली तीन, ती तीन, सहा झाली, तू एक सात. मग हिशोब घातलो तर कशी परवडतली शेती? परवडतली?
मरू आता काय करणार.
सोडूया काय पुढच्या वर्षीपासून?
हो नको बाबा.
<laughs>
सहा महिने तरी खाता भात.
तर अशी आमची आई हिशोब घालता घालता आणि शेती सोडू देत नाही. माझे हाल आपले हाल, माझ्याबरोबर माझ्या कामगारांचे बिचाऱ्यांचे हाल. नेपाळ्यांनी तोडल्यानी कवळा, तर रो काढतला वानग्यानी धोंडू, लावणार आम्ही सगळी. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला काम चालता. एवढं तरव इलो हा आणि हो इकडे तरव एवढं इलो हा. लवकरच आपण लावणी लावू. चला टाटा बाय बाय. व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलं तर चॅनल स चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. बाकी आपला कोकण असा साजला. ही आमची सार्वजनिक विहीर आहे आणि ह्यो समोरचं डोंगर नदीच्या बाजूक असलेलो आणि त्या डोंगरात आमची घरा.